जामखेड आठवडी बाजारात दीपावली खरेदी अतिवृष्टीच्या संकटामुळे मंदावली. किराणा मालचे व्यावसायिक केंद्र राजेंद्र धुळे, अशोक भोजने यांच्या माध्यमातून होतकरू तरुणांना उपलब्ध करून दिला रोजगार. हिंदू संस्कृतीचा सर्वात मोठा उत्सव दीपावली सण सर्वत्र उत्साहात आनंदात साजरा होत आहे. परंतु जामखेड व आजूबाजूच्या परिसरामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. हाती आलेले पीक कोमेजून गेले आहे आणि भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा समजणारा शेतकरी हवालदिल झाला आहे. याचाच परिणाम जामखेड येथे भरणाऱ्या आठवडी बाजारात दिसून आला. दीपावली उत्सवाच्या खरेदीसाठी जामखेड येथील आठवडी बाजारात खरेदीसाठीचा उत्साह कमी दिसून आला. गेल्या अनेक वर्षापासून आठवडी बाजारात ग्रामीण भागातील ग्राहकांना उत्कृष्ट सेवा बजावणारे किराणा व्यावसायिक राजेंद्र धुळे यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील होतकरू तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध झाला. आज रोजी त्यांच्याकडे चौदा ते पंधरा होतकरू तरुण महिला कामगार ग्राहकांना सेवा बजावतात. राजेंद्र धुळे यांची किराणा मालची सेवा प्रत्येक आठवडी बाजारात अत्यंत विश्वसनीय व लक्षवेधी ठरते.